माधवनगरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात मात्र साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. माधवनगर ग्रामपंचायतमध्ये लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर संघर्ष कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ माधवनगरच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. माधवनगर ग्रामपंचायतमध्ये लोकनियुक्त धाडसी सरपंच अंजू तोरो यांच्या हस्ते लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत अभिवादन करण्यात आले. यावेळी अभिवादन कार्यक्रमास उपसरपंच राजकुमार घाडगे, सदस्य शोभा चव्हाण, सागर भोरे, ग्रामविकास अधिकारी Bhagwan Chavan, head clerk Sunil Manjrekar, clerk Dinkar Hattikar, Amit Khade, Ajit Mohite, Avinash Mane, Sachin Chinde, Milind Awale, Prem Pawar, Rani Chinde आणि कर्मचारी तसेच काही नागरिक उपस्थित होते. तर रविवार पेठेत संघर्ष कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ याच्या वतीनं प्रमुख पाहुणे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील, सांगली जिल्हा काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माधवनगर गावच्या लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, ग्रामपंचायत सदस्य शोभा चव्हाण, माजी पोलीस पाटील, श्री सिद्धेश्वर स्पोर्ट्स क्लबचे ज्येष्ठ कबड्डी प्रशिक्षक बबन आवळे, माजी उपसरपंच सचिन पाटील, ग्रामपंचायत सदस्य सिकंदर बेपारी, सागर भोरे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता शिंदे, अनिल भाऊ जाधव, शिवसेना शहर प्रमुख किरण पवार, संघर्ष मंडळाचे अध्यक्ष सुभाष हातेकर तसेच विविध सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम पार पाडण्याकरता जयंती उत्सवाचे अध्यक्ष इसाक घाडगे, सलमान घाडगे, संस्थापक सचिव माननीय चंदन बनसोडे, रविलाल देवकुळे, सुशांत साबळे, राकेश कांबळे, देवदास साबळे, सुनील माने यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.